श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. नभी वावरे जो अणुरेणु काही, रिता ठावया राघवे वीण नाही. तया पाहता पाहता तेची झाले, तेथे लक्ष लक्ष सर्वै बुडाले. समर्थांच्या मनोबोधाचं चिंतन आपलं सुरू आहे. या मनोबोधाच्या चिंतनामध्ये समर्थांनी भगवंताचं व्यापकत्व आणि भगवंताचं अस्तित्व याच्याबद्दलची संकल्पना आपल्यासमोर मांडलेली आहे. आपण पाहताना आपला भगवंत हा आपण आपल्या स्वतःच्या मनाने संकुचित केलेला असतो, एका मर्यादित अशा स्वरूपामध्ये त्याला पाहिलं जातं. आणि इथेच समर्थांनी असं सांगितलं की त्याला कुठल्याही प्रकारच्या मर्यादेमध्ये आणि कुठेही अशा संकुचित विचारांच्यामध्ये त्याला ठेवू नका, कारण संकुचित विचार हा भगवंताला कधीही न आवडणारा, न पटणारा, न रुचणारा आणि परमार्थशास्त्रामध्ये न बसणारा विचार आहे. मन सारखं नकारात्मक विचारांच्याकडे जास्ती धाव घेत असतं. त्याचं कारण आहे की आतमधली अंतःकरणातली प्रवृत्ती ही रजोगुण आणि तमोगुणांनी युक्त अशी भरलेली आहे. आतमध्ये जेव्हा चांगला विचार मनामध्ये जेव्हा येतो तेव्हा सत्वगुणाची वृत्ती जी आहे ही सत्वगुणात्मक वृत्ती जागी राहण्यासाठी तर भगवंताचं अस्तित्व आपल्याला शोधायचं आहे. भगवंत आहे याचं अस्तित्व मला इतर बाहेर कुठे शोधायला जायची गरज नाही. आपण जे बाहेर शोधत असतो तर फार सुंदर एक विचार आहे की एक गोंदवलेकर महाराजांचे भक्त होते आणि त्यांनी महाराजांना असा प्रश्न विचारला की म्हणाले, महाराज काय करावं, जपाला बसलो की माझं जपात लक्ष लागत नाही.
मी काही वाचन करायला बसलो की माझं वाचनात लक्ष लागत नाही, मी काही काम करायला लागलो की माझं कामात लक्ष लागत नाही. असं का होतं म्हणाले? मी कोणतेही काम करण्यापूर्वी, वाचन करण्यापूर्वी, जप करण्यापूर्वी, देवपूजा करण्यापूर्वी खूप चांगला असतो, माझ्या मनामध्ये कोणताही विचार नसतो. देवाच्या पूजेला बसल्यानंतरच माझ्या मनामध्ये विचार काय येतो, जप करायला लागल्यानंतरच मनामध्ये विचार काय येतो, वाचन करायला लागल्यानंतरच मनामध्ये विचार काय येतो, असं का घडतं म्हणाले? महाराजांनी फार सुंदर म्हणजे उत्तर दिलं. गोंदवलेकर महाराज हे व्यवहारातलं सुंदर आदर्श उदाहरण देऊन परमार्थ समजावून सांगतात. अतिशय गोड भाषेमध्ये आणि अतिशय समजेल अशा प्रकारानं इतक्या साध्या आणि सोप्या भाषेमध्ये महाराजांनी परमार्थ अतिशय सुलभ करून आपल्यासाठी दिलेला आहे. महाराजांची कृपा आहे, महाराजांचं अस्तित्व आहे, महाराजांची प्रत्येक कामामध्ये कृपा आहे असं वाटणं याच्यासारखी आणखीन वेगळी कृपा कुठली असू शकत नाही. मी काय म्हणतो, माझ्या मनासारखं झालं की महाराजांनी केलं आणि माझ्या मनाविरुद्ध घडलं की मला मग भगवंताचं अस्तित्व तिथे लक्षात येत नाही. चांगलं काही घडलं की तो कर्तृत्व भाव मी माझ्याकडे जेव्हा ठेवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा महाराज असं म्हणतात की हा कर्तृत्व भावच मला हवा आहे तुझा. भगवंताला आपल्याकडून अन्य काहीही नको असतं, त्याला सफरचंद नको असतं, त्याला केळी नको असतात, त्याला मिठाई नको असते, त्याला काहीही साधन सामुग्री नको असते. आपण या साधन सामुग्री देऊन भगवंताला आपण असा संकुचित करून ठेवलेला असतो. भगवंत या सगळ्याच्या पलीकडे गेलेला आहे की नाही? त्याला तुम्ही मिठाई ठेवली काय आणि मिठाई न ठेवली काय, त्याच्यासमोर फळ ठेवलं का आणि न ठेवलं का, काही तो विचारणार नाही. भगवंताला जे फळ द्यायचं असतं ते भगवंताचं फळ देणं ठरलेलं असतं. पण मी काय करतो, मी भगवंताची त्या फळाशी तुलना करतो, भगवंताच्या कृपेची मी त्या मिठाईशी तुलना करतो. मिठाई आणि भगवंत सारखा आहे का हो? अजिबात सारखा नाहीये. उलट असं आहे की मिठाई भगवंताच्या समोर ठेवणं किंवा अन्य काही वस्तू भगवंताच्या समोर ठेवणं म्हणजे भगवंताला सुद्धा आम्ही अशा पद्धतीनं कमी लेखणं असा त्याचा अर्थ होतो. आणि काहीतरी संकल्प करून ठेवतो, एक सफरचंद ठेवणार आणि नोकरीतलं प्रमोशन मागून घेणार का तू? एक पेढ्याचा पुडा देवापुढे ठेवणार आणि मग म्हणणार माझी अगदी माझा पगार वाढ होऊ दे, माझं प्रमोशन होऊ दे, मला माझ्या मनासारखं घडू दे. एक मिठाईचा पुडा, एक पेढ्याचा पुडा ठेवला आणि भगवंताजवळ काहीतरी मागितलं, कसं घडेल हे? भगवंताला तुझ्या पेढ्याची पेढे पुड्याची काही आवश्यकता आहे का? मिठाईची गरज आहे का? फळांची आवश्यकता आहे का? फक्त माझ्या मनातला भाव मी फक्त त्या वस्तूंच्या रूपानं भगवंताला अर्पण करणं एवढंच फक्त त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. रामकृष्ण परमहंस तर नेहमी स्वामी विवेकानंदांच्या बाबतीत असं म्हणायचे की इतर साधकांना ते सांगायचे की अरे म्हणाले, काली मातेसमोर ठेवलेली मिठाई अन्य कोणी खाऊ नका. का बरं? बाकीच्या शिष्यांना वाटायचं नरेंद्र त्यांचा लाडका आहे, विवेकानंद लाडके आहेत, मग त्यांनीच फक्त खावा म्हणून ते म्हणत असतील. असं नाही आहे.
रामकृष्ण परमहंस म्हणत असत की कालीमातेसमोर ठेवलेली मिठाई नरेंद्राशिवाय कोणी खाऊ नका, याचा अर्थ असा की त्या मिठाईतूच्या माध्यमातून किंवा त्या मिठाई ठेवत असताना, फळं ठेवत असताना, भगवंतासमोर ती वस्तू ठेवत असताना माणूस कोणता ना कोणता तरी भौतिक जगातला व्यावहारिक संकल्प करून ती वस्तू भगवंतासमोर ठेवत असतो. माझ्या मनामध्ये कुठलीच इच्छा निर्माण होऊ नये याच्यासाठी भगवंताचं अस्तित्व आहे आणि मी त्याच्याजवळ हे मागून घेत असतो. मग भगवंताचं अस्तित्व कसं आहे? नभी वावरे जो आणू रेणू काही. अरे बाबा, प्रत्येक कणाकणामध्ये ते आहे, प्रत्येक वस्तू वस्तूमध्ये आहे. तुला जंगलात जाण्याची गरज नाही. घरामध्ये राहून ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा. एका ठिकाणी बसून त्याचं चिंतन कर. स्थिरता ठावया राघवे विण नाही. आता राघवाचं अस्तित्व सांगितलं. राघव कसा आहे? राघव हा सर्वव्यापी आहे. राघव सर्वांतर्यामी आहे. राघव प्रत्येकाच्या अंतःकरणा अंतःकरणामध्ये आहे आणि तो अंतःकरणातला देव तया पाहता पाहता तेची झाले, तेथे आलक्ष तेथे लक्ष आलक्ष सर्वही बुडाले. अशा ठिकाणी माझं लक्ष हे अलक्षामध्ये रूपांतरित होतं आणि अशा भगवंताला मी आळवावं, त्याची पूजा करावी, त्याचं ध्यान करावं, असाच समर्थांचा संदेश या श्लोकाच्या माध्यमातून आपण श्रवण केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.